अ, एकीकडे स कोणी म्हण कोण असं म्हणतात अ, काही लोक की पंकजा मुंडे वारसदार आहेत, काही लोक म्हणतात धनंजय मुंडे वारसदार आहेत, मात्र तुम्ही दोघांचंही नाव नाही घेतलेलं आहे.
नाही नाही त्यांची तेवढी लायकी पण नाही आहे नाव घेण्याचं आहे आणि त्यांचं तेवढं तळागाळाचं राजकारण पण नाही आहे. जे गोपीनाथरावांचं होतं, जननेते लोकनेते होते ते, तसे हे नाही आहेत. हे त्यांच्या मोठेपणामुळे त्यांच्यावर त्यांच्या आयत्या राजकारणावर तिथे येऊन त्यांच्या नावावर बसलेले आहेत. ह्यांना काही राजकारण येत नाही आणि यांना कुठल्याही राजकारणाचे धडे नाहीत. गोपीनाथरावांनी जरूर त्यांच्या मुलीला घेतलं राजकारणात, हे बाब मान्यसारखी आहे. त्यांनी हिला घडवलं, पण ही घडली नाही, ही बिघडली, ही बिघडली आहे. त्याच्यामुळे ह्या गोपीनाथरावांचं पॉईंट वन पर्सेंट पण त्याच्यामध्ये काही नाही आहे. ती जे दाखवते, रील्समधून दाखवते किंवा अजून कुठूनही दाखवते, याचं वारसदार म्हणून तुम्ही विचारताय म्हणून मी तिच्याविषयी बोलते, तर ते सगळं शोबाजी आहे सगळी, ते काही खरं राजकारण नाही आहे. ते जाणं, भाकरी खाणं, इथं जाणं, हात फिरवणं, हे सगळं जे आहे ना, हे सगळं शो आहे. तुम्ही प्रत्यक्ष काय काम करता हे जनतेसमोर येऊ द्या. जनतेने तुमच्याविषयी बोललं पाहिजे. तिथली बीडची जनता ह्यांच्याविषयी काहीच बोलत नाही, ह्यांच्या समोर चांगलं बोलते, पण ह्यांच्या माघारी काय बोलते ना, ह्यांनी ऐकलं तरी ह्यांना त्रास होणार आहे.